अर्धापूर nanded रोडवर पिंपळगाव फाट्यावर देगाव येळेगाव सहकारी साखर कारखान्याकडे जात असताना पाठीमागून येणाऱ्या हायवा चालकाने मोटारसायकल चालकास वाचवण्याचा प्रयत्न करत असताना टिप्पर डिव्हायडरवर गेल्याने टिप्पर पलटी होऊन या अपघातात दोन व्यक्ती जखमी झाले. याचवेळी अर्धापूरकडे जात असताना माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी आपल्या ताफ्यातील वाहनाने दोन्ही जखमींना पुढील उपचारासाठी nanded येथील रुग्णालयात दाखल केले. सविस्तर माहिती अशी की मोटरसायकल क्रमांक एम एस सव्वीस बी एम बावन्न दहा बालाजी वाहक वय बेचाळीस वर्ष राहणार गणपूर तालुका अर्धापूर हे येळेगाव देगाव सहकारी साखर कारखान्याकडे जात असताना पाठीमागून येणारा हायवा क्रमांक एम एस सव्वीस सी एच बहात्तर डबल शून्यचा चालक मथुरा आजदा या हायवा चालकाने मोटरसायकल चालकाला वाचवण्याचा प्रयत्न करत असताना हायवा डिव्हायडरवर गेल्यामुळे पलटी झाला. या अपघाताची माहिती मिळताच महामार्गाचे पोलीस कर्मचारी सचिन खेडकर, गजानन डवरे यांनी अपघातस्थळी जमलेल्या लोकांना बाजूला करून टिप्परमधील गिट्टी रस्त्यावर पडलेली असल्याने जेसीबी व क्रेन आणून एका बाजूला करून वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा nanded.